नमस्कार. आज वैशाख शुद्ध त्रयोदशी. आज आपण संत ज्ञानेश्वरांच्या काही ओवी पाहूया. पाहे पा भक्तीचेनी अथिलेपणे, दैती देवा आणिले उणे, माझे नृसिंहत्व लेणे जयाची ये महिमे. तो प्रल्हादू गा मजसाठी, घेता बहुते सदा किरीटी, काजे मिया द्यावे ते गोष्टी, तयाची या जोडे. ज्ञानेश्वरीमधले आहेत. भगवंत भक्तांचा अभिमानी असल्याने कसल्याही परिस्थितीत तो त्याची उपेक्षा करीत नाही. भक्ताभिमानी देव त्याचे स्मरण केले की कशाही स्थितीत त्याचा उद्धार करण्यासाठी त्याला पावतोच. मग संकटात सापडलेला पशु गजेंद्र असो की धर्मशील विष्णुभक्त नसलेला पण पापी असलेला अजामिळासारखा सामान्य माणूस असो, भगवंताचे स्मरण केले की तो पावतो, त्राता बनून तो येतो. देव अनाथांचा कैपक्षी, नाना संकटापासून रक्षी, असे श्री समर्थ रामदासांनी म्हटले आहे. जीवाची सार्थकता भगवंताला शरण जाण्यात आहे. इतकेच नाही तर भगवंतांनी भक्तांसाठी हलक्या योनीत जन्म घेऊन भक्तजनांना वाचवले आहे. मत्स्याचा अवतार घेऊन वेदांचा शत्रू शंखासूर त्यांनी मारला, तर कासवाचे रूप धारण करून समुद्र मंथनाच्या वेळी इंद्राला सहाय्य करून पृष्ठावर पर्वताचा भार वाहून पृथ्वी वाचवली. तीच पृथ्वी हिरण्याक्षाने समुद्रात नेऊन बुडवल्यावर भगवंतांनी वराहासारखी निकृष्ट योनी स्वीकारून हिरण्याक्षाला ठार मारले व रसातळाला गेलेल्या पृथ्वीला परत सांभाळले. एकनाथ म्हणतात, रसातळा जाता अवनी घेतले वराह रूप चक्रपाणी. भूदेवीला दैत्यांनी समुद्रात ओढून नेले असता वर काढण्यासाठी भगवंत उग्र असा वराह होऊन अवतरला. या उदाहरणांवरून स्पष्टपणे जाणवते की देव भक्तांचा अभिमानी असून तो त्यांची उपेक्षा मुळीच करीत नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी भक्ताभिमान भगवंताचे उदाहरण देऊन तोच निष्कर्ष काढलाय. भगवंत नेहमी भक्तांना आपल्या मदतीने उद्धारतो, त्याची उपेक्षा करीत नाही. हे प्रसिद्ध भक्त प्रल्हादाच्या कथेद्वारे ज्ञानेश्वर सांगत आहेत. नारायण नारायण असा अनामघोष प्रल्हाद करीत असे. प्रल्हादाचे वैशिष्ट्य असे की तो दैत्यकुळात जन्माला होता आणि दैत्यकुळ देवांचा द्वेष करीत, त्यांना शत्रुस्थानी मानित. प्रल्हाद लहानपणापासून भगवंताचे नाम घ्यायचा. त्याची ही स्मरणभक्ती नैसर्गिक होती. ती त्याच्या दैत्य पिताला मान्य नव्हती.
त्याने लक्षात आल्यावर प्रल्हादाला तसे नाम न घेण्याचा सल्ला दिला. मग विरोध होऊ लागला तसा धैर्याने तो अधिक नाम घेत राहिला. विरोधाने त्याच्या नामाला अधिक तेज आले. तसे बापाचा हिरण्यकश्यपूचा क्रोध वाढत जाऊन तो त्याला ठार मारण्यास प्रवृत्त झाला. त्याने प्रल्हादाला ठार मारण्याचे केलेले सर्व प्रयत्न अयशस्वी झाले. दैत्यवृत्तीच्या माणसाचे अहंकारामुळे पतन झालेले असते. ते देवाचे नावही सहन करू शकत नाही. तैसा अहंनामाचे नि मोहे ईश्वराचे नामही न आहे, असे ज्ञानदेवानीच म्हटल्याप्रमाणे हिरण्यकश्यपू भगवंताच्या नामाने बिथरला. त्याने प्रल्हादाला भगवंताच्या अस्तित्वाविषयी प्रश्न विचारल्यावर त्याने तो सर्वत्र म्हणजे जळी, स्थळी, काष्टी, पाषाणी सर्वत्र आहे असे सांगितले. त्याने खांबात आहे का असा प्रश्न विचारताच प्रल्हादाने हो तेथे आहे असे म्हटल्यावर दैत्याने गदेने खांब फोडला. त्या खांबातून नरसिंह बनून भगवंत आले आणि त्यांचे वरदाने सुरक्षित असलेले जीवन संपविले. अतिशय अवघड गोष्ट प्रल्हादाच्या भक्तीने घडून आली. तो असामान्य भक्त असून त्याची भक्तीही असामान्य होती. त्याची जाणीव ज्ञानेश्वरांना होऊनच ते म्हणतात की भक्तीच्या संपन्नत्वामुळे एका दैत्यानेही देवांना उणेपण आणले, ज्याच्या महिम्याकरता भगवंतांनी नरसिंहाचा अवतार घेतला. प्रल्हादासाठी अर्धा सिंह अर्धा मानव बनून प्रकट व्हावे लागले. त्यामुळे प्रल्हादाचे श्रेष्ठत्व इतके आहे की भगवंताच्या ऐवजी प्रल्हाद सर्व प्रकारांनी नेहमी अंगीकारला तरी भगवंताकडून जे प्राप्त होते ते प्रल्हादामुळे प्राप्त होते. भगवत भक्तीमुळे प्रल्हादाला सामर्थ्य प्राप्त झाले. भगवंत जे देऊ शकतील ते सर्व त्याच्या गोष्टींनीही मिळू शकेल. खरा तर तो दैत्य पण भक्तीमुळे भगवंताच्या तोडीचा झाला, नव्हे त्यांच्यापेक्षा अधिक श्रेष्ठ झाला. रामदास इथे म्हणतात, महाभक्त प्रल्हाद हा दैत्यकुळी, जपे नाम रामनामावली नित्यकाळी. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.